कराओके गायन स्पर्धा नाट्यशुभांगी. सुवर्णमहोत्सवा अंतर्गत आयोजित करण्यात आलेल्या विविध कार्यक्रमापैकी कराओके गायन स्पर्धा दिनांक 22 जून रोजी संपन्न झाली. या कार्यक्रमाचे नियोजन सौ मनीषा येळगुडकर, रमेश येळगुडकर, सौ रश्मी जाधव, राजेश जाधव, सौ सायली कुलकर्णी यांच्याकडे सोपवण्यात आले होते. यांच्याबरोबरच दीपक अणेगिरीकर व इंजिनियर दशरथ शेटे, भरत खिचडे होते. या सर्वांचं योगदान व शिस्त म्हणजे हा कार्यक्रम असं म्हणावे लागेल. या कार्यक्रमाचे प्रायोजक होते श्री पशुपती कन्स्ट्रक्शन कोल्हापूर व रोटरी क्लब ट्रेड सिटी जयसिंगपूरचे सेक्रेटरी राकेश पारीख यांच्या हस्ते कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कराओके गायन स्पर्धा ही हौशी गायकांसाठी, ज्यांनी रंगभूमीवर उभे राहून आपली ही गायनकला पेश केली नाही, पण जे उत्तम गायक आहेत अशा लोकांसाठी करण्याचा आमचा विचार होता व तो 100% यशस्वी झाला. 15 वर्षाच्या मुलीपासून 75 वर्षाच्या कारंजकर या गायकाच्या सहभागाने या कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमाचे परीक्षक सांगलीचे परेश पेठे व आमच्या भूमिकन्या कुमारी लीना पालकर यांनी यशस्वीरित्या पार पाडली. या 30 लोकांमध्ये 17 पुरुष गायक तर 13 महिला गायिका होत्या. 15 गायक हे नंबरामध्ये होते. याचाच अर्थ असा की स्पर्धा ही तुल्यबळ व सशक्त झाली. त्यापैकी चाहूंगा मैं तुझे सांझ सबेरे मोहम्मद रफी यांचं गीत, मराठी गीत रेशमाच्या रेघानी हे मराठी गीत, तसेच लावणी याद न जाए बीते दिनों की, ये लाल रंग मेरे रश्के कमर अशी हिंदी मराठी गीतांनी प्रेक्षकांना खिळवून ठेवलं होतं. स्पर्धेचा निकालसुद्धा लगेच दिला. पहिला क्रमांक गौरी शिंदे कोल्हापूर, 5000 रुपये, प्रशस्तीपत्र व गौरवचिन्ह. दुसऱ्या क्रमांकावर दुर्गाप्पा ऐवळे जत, जिल्हा सांगली, 3000 रुपये, प्रशस्तीपत्र व गौरवचिन्ह. तिसऱ्या क्रमांकावर साक्षी कुलकर्णी जयसिंगपूर, 2000 रुपये, प्रशस्तीपत्र व गौरवचिन्ह. उत्तेजनार्थ सपना पाटील व आनंद यादव यांना प्रत्येकी 1000 रुपये, प्रशस्तीपत्र व गौरवचिन्ह देण्यात आले. प्रोत्साहनात्मक राजन कारंजकर यांना तर बक्षीस वितरण शुभारंभ राजेश परीख यांच्या हस्ते व नाट्यशुभांगीचे अध्यक्ष सुभाष टाकळीकर परीक्षक यांच्या उपस्थितीत करण्यात आला. या स्पर्धेसाठी शिरीष यादव, निखिल अणेगिरीकर, कुमार हत्तलगे, रवींद्र ताडे, भैया कुलकर्णी, ओंकार कुलकर्णी, शुभम झेले यांनी परिश्रम घेतले. शेवटी शिरीष यादव यांनी आभार मानले. या स्पर्धा जयसिंगपूर येथील सहकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृहात संपन्न झाल्या. ROSHAN MAHARASHTRA NEWSसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.